पुण्यामधल्या डहाणूकर कॉलनी इथल्या लक्ष्मीनगर वस्तीवरती अवैध दारू विक्री अड्डा सुरू होता. आमदार मेधा कुलकर्णी यांनी या अड्ड्यावरती छापा घालून दारू विक्री करणाऱ्या दोन महिलांसह 7 जणांना रंगेहात पकडलाय. यावेळी बराच मोठा देशी दारूचा साठाही सापडलाय. काही दिवसांपूर्वी याच ठिकाणी अवैध दारू विक्री थांबवून आमदार कुलकर्णी यांनी संबंधितांना ताकीद दिली होती. मात्र दारू विक्रेत्यांना समर्थन देणाऱ्या स्थानिक माननीयांबरोबर आमदारांची बाचाबाचीही झाली होती. पोलिसांना या अवैध धंद्याची माहिती असून सुद्धा पोलिसांनी कारवाई केली नाही. शिवाय या परिसरात या भागातील शिवसेनेचे पदाधिकारी यांचाही वरदहस्त आहे. पोलीसही आमदारांना जुमानत नाहीत. या विरोधात आमदार मेधा कुलकर्णी यांनी पोलीस स्टेशन समोर आंदोलन केलं आणि पोलीस प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्यात. यावेळी या भागातील महिलाही या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या.
अधिकृतरित्या दारू विकली जाते आणि त्याला जो काही इथल्या स्थानिक राजकीय नेतृत्वाचा आणि पोलिसांचा पाठिंबा मिळतो, याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोठ्या प्रमाणात आज आंदोलन केलं. काल आखाडमधला रविवार होता आणि काल आम्हाला या ठिकाणी 9 वाजता अनधिकृतरित्या दारू पिणारे लोक आणि दारूचे साठे सापडले. आम्ही छापा टाकला आणि आम्ही ते दारूचे साठे आयत्या वेळेला आणि रेड हँड पकडून दिले, आयते पकडून दिले पोलिसांना. आम्ही ज्यावेळेला पोलिसांना फोन केले की या ठिकाणी आम्ही दारूचे अड्डे पकडलेले, दारूचे साठे पकडलेले, तेव्हा पोलीस अर्ध्या तासांनी त्या ठिकाणी दाखल झाले. म्हणजे पोलिसांचा इतका आशीर्वाद आहे या सगळ्या गोष्टीला. एक 20-25 दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्याही वेळेला आम्ही अशा पद्धतीने कारवाईची मागणी केली होती. अतिक्रमण खात्याचे अधिकारी बोलवले होते, पोलीस अधिकारी बोलवले होते. त्यावेळेला या ठिकाणचं जे स्थानिक शिवसेनेचं नेतृत्व आहे त्यांनी या कारवाईला अडथळा निर्माण केला आणि ती कारवाई त्या दिवशी तिथे थांबली. ती कारवाई त्या दिवशी थांबवण्यासाठी त्यांनी भाग पाडलं. दारू विकणाऱ्या ज्या महिला होत्या त्याच आमच्या अंगावर रिॲक्ट झाल्या आणि त्यांना स्थानिक राजकीय नेतृत्वाचा पाठिंबा होता. म्हणजे अतिशय विपरीत असं चित्र मागच्या वेळेला आम्हाला दिसलं. तेव्हापासून आम्ही या ठिकाणी जनजागृती करतोय. आम्ही बॅनर लावले, आम्ही लोकांना सांगितलं, आम्ही पोलिसांना सांगितलं आम्हाला सपोर्ट करा, दारू विकली जाते, लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात, पण कुठलीही हालचाल नाही. शेवटी आम्हाला काल छापा टाकावा लागला आणि आज या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. माझी या निमित्ताने पुण्याचे जे कमिशनर आहेत, पोलीस कमिशनर, त्यांना विनंती आहे, त्यांना आग्रहाचं माझं निवेदन हे आहे की या पोलीस चौकीमधले जे काही पोलीस अधिकारी आहेत की जे या ठिकाणी हप्ते घेऊन घेऊन या ठिकाणी दारूच्या विक्रीला पाठिंबा देतात, आशीर्वाद देतात, त्यांच्यावर कडक कारवाई करावी, त्यांचं ताबडतोब निलंबन करावं, ही माझी आग्रहाची मागणी आहे.
महिलांनी या भागातील दारू विक्री बंद झाली पाहिजे अशी मागणी आंदोलनावेळी केली आहे. पोलिसांनी आता या दारू अड्ड्यावर कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे.
आरोप करण्यात आलेले आहेत, परंतु एक सत्य आहे की आम्ही अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई चालू केलेली आहे आणि ती आधीपासूनच आहे. विशेषतः अवैध दारूबद्दल योग्य ती कारवाई चालू आहे. कालच्या घटनेत पोलीस स्टेशन अलंकार येथे एक गुन्हा दाखल आहे, त्यात 7 आरोपी अटक आहेत आणि माल जप्त करण्यात आलेला काही सुमारे 20 लिटर अवैध दारूचा. या संदर्भाने जे या चौकीचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्यांच्यावर योग्य ती विभागीय कारवाई आणि त्याचप्रमाणे सदर याच्यात वरिष्ठ अधिकारी जे आहेत त्यांची जे काय त्यांचा जर निथार्जीपणा असेल त्या संदर्भाने कारवाई ही योग्य त्या स्तरावर चालू करण्यात आलेली आहे.
Pune Metro News प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.